उठा उठा, सकाळ झाली, खूय घेऊन भाकरी कराची वेल झाली. असं आमच्या आगरी घरान, प्रत्येक आगरी घरान असा सीन असतं. म्हणजे सकाळी उठाचा, काही चहा पाणी घेवाचा न लगेच भाकरीला खूय घेवाची न भाकऱ्या भुजाला घेवाच्या. प्रत्येक आगरी घरान तुम्हाला योच सीन दिसल ना. आम्हाला काय या त्या पसंत येईच नाही. म्हणजे जो काही विदेशी ब्रेकफास्ट बिकफास्ट असतं तो काय आम्हाला आवरं नाही. मग काय, भाकरी घेवाची, भाकरीशी उपास असेल तर भाजी खावाची, उपास नसेल तर मग काहीतरी सुकट बोंबील या त्या काहीतरी खावाचा. यो आमचा नाश्ता. आगरी घरान तुम्हाला सांगू, पोर बघायला जाताना सासूच जर काय पहिला प्रश्न विचारत असेल ना, तर विचारत असेल, भाकरी येतान का? ना टेन्शन नाही घेवाचा. जर भाकऱ्या येत नसतील ना, तर सासूच शिकवतं सासरी गेल्यावर, काय टेन्शन घेवायचं नाही. चला तर मग माझ्या भाकऱ्या झाल्या न आता मी व्हिडिओ करायला घेतली, पण तुम्हाला सांगू, व्हिडिओ घेतली ना तर भाकरी कवाच फुगाची नाही. पा फुगले का? नाही फुगली भाकरी. तर सगळ्या भाकऱ्या झाल्या, आता शेवटची डामटुली. डामटुली टाकली मस्त, बाकी सगळा उरकला, मी पण फ्रेश बीश झालो. काय थंडी लागतं तर सकाळी स्वेटर घालायला लागतं. तर मग या दोन तुकड्या होत्या परवाच्या दिवशीच्या तळलेल्या मासलीच्या, तर मला ना लेकीसला न ई सासूसला मेथीची भाजी. मग सासूस मच्छी नाही खायचं, मग तिला भाजी. न यो कालवण पण परवाच्या दिवशीचा होता ना, मग तो पण मला ना लेकीसला गरम केला. मस्तपैकी कालवण गरम केला, तुकड्या गरम केल्या ना आम्हाला दोघींना घेतला वाढून. न थोडीशी मेथीची भाजी मी घेईन, का मला आवडतं मेथीची भाजी, मला सगळा मिक्स बिक्स खावायला, कसा पण खावायला आवडतं. मग यो माझा ताट न दुसरा आहे तो माझ्या लेकीसला देवाचा आहे. तर तिला न मला ताट घेतला, नाश्ता केला न ढॅन डॅन. अच्छा, आता मी रेडी झालो आहे, कारण आम्हाला जावायचं आहे हल्दीला. व्हिडिओ चालू केली तर मी मलाच बघत होतो. तर ब्लाऊज बिऊज नवीनच शिवून आणला आहे, वेगळ्या स्टाईलचा शिवला आहे, तर बरा वाटत होता. न ही साडी हल्दी ज्यांच्याकडे हळद आहे त्यांनीच दिलेली, मग आता ती नेसायलाच पाहिजे ना. मग ती साडी नेसलेलो मी न ब्लाऊज बघत होतो न माझी केसा मी मागे कापलेली ना, तर आता ती वाढलीत, थोडीशी वाढलीत केसा माझी, तर तेव मी बघत होतो. न आज मी बरेच दिवसांशी आलो होतो आमचे यांचे ऑफिसमध्ये, म्हणजे मी कधी येत नाही. तर ये बोलले का बस खुर्चीवर, मी तुझा फोटो काढते. तर मग खुर्चीवर बसलो, खुर्चीवर बसलो, फोटो बिटो पण काढले. पण बोलले आता आलोच आहे तर मग मस्तपैकी माझा एक व्हिडिओच काढा. मग मस्त मी बसलो, जशी काय मला सगळा समजते यातला <laughs> अशी मी बसलो. लॅपटॉप म्हणजे मला समजते, नाही समजा असं नको समजू, पण मी कामात जास्त लक्ष नाही देत. मग ही व्हिडिओ तर शॉर्ट तर तुम्ही बघितलाच असेल, बघितला का नाही सांगा जरा कमेंटमध्ये. तर मग मी व्हिडिओ काढली.
अशीच आहे व्हिडिओ ती गोल गोल फिरून. शॉर्ट बघितला नसेल तर बघा. आणि मग व्हिडिओ बिडिओ काढली. मग दादूस आम्हाला नेवाला येणार होता हल्दीला जावाला, तर मग आला होता, हॉर्न आला, हॉर्न वाजला खाली, तर मग मी चाललेलो. तर जाता जाता तुम्हाला माझ्या व्हिडिओत जास्त करून जास्तीत जास्त काय दिसत असेल तर काकीची वाडी. तर ही बघा, ही काकीची वाडी माझ्या घराच्या बाजूलाच आहे, म्हणून मी काकीच्या वाडीत सारखी जात असतो हो. तर मग दादूस आला होता, मग आम्ही बसलो गाडीत, दादूस गाडी चालवत होता. मग ते दोघं जण म्हणजे हे आणि दादूस पुढं बसले होते, मी न माझी लेकीस पाठी बसली होती ना. लेकीस तर काय आज बघच नाही माझ्या व्हिडिओकडे. तर मग पोचलो आम्ही मांडवाला, पोचलो, जेवलो बिवलो, बसलो, सगळी मोबाईलमध्ये व्यस्त हान. मग फोटो बिटो काढला आम्ही. ही नवरी, मानसी नवरी होती. मग फोटो बिटो काढलं आणि घरी आलो. पण का म्हणजे मांडवाला जेवलो, पण काय सांगू, सगळ्यांनाच भूक लागली होती तरी पण. मग मी चिक्की होती, मग चिक्कीवर चिक्की तरी खाऊ, मग मी चिक्की खायला घेतली. चांगली लागते ही चिक्की, डीमार्टमधून आणलेली. तर मग चिक्की खाल्ली, पोट काय भरल्यासारखा वाटत नाही. नंतर मग झाली संध्याकाळ, तर संध्याकाळी मला करायची होती रेसिपी शूट. मी बरेच दिवस रेसिपी शूट नव्हती केली, तर मग बोलली आज मी मस्तपैकी रेसिपी शूट करते. तर गेस करा काय रेसिपी असेल, कदाचित आली पण असेल चॅनलवर किंवा मग या व्हिडिओच्या नंतर येईल. तर व्हिडिओ काय माझ्या याच्यात क्लिअर हल्ली येईच ना, आयफोन घेवायचा विचार चाललाय, बघूया आता. तर ही कोलबीची रेसिपी आहे, बघितली असेल तुम्ही. तर मग रेसिपी शूट करायची होती, व्हिडिओ क्लिअर येई नाही, मग मी रिंग लाईट पण लावली तरी पण क्लिअर येई नाही. मग लेकीसला बोललो का चल बाबा तू शूट करायला, मग लेकीस आली आणि मग शूट केला.